मित्रांनो नमस्कार. प्युअर काठेवाडी 2 आणि उस्मानाबादी 1 अशा 3 शेळ्या विक्रीसाठी आहेत. तिन्हीची किंमतही सांगितली आहे. पुढे हे पहा, 2 काठेवाडी मधली ही समोरची एक पहा, ही आहे 7 दात झालेली, दुसऱ्या वेताला 3.5 महिने गाभण, प्युअर काठेवाडीमध्ये आहे. पाहू शकता आपण नक्षीदार शिंग वगैरे. 2 मधली एक काठेवाडी, यानंतर समोरची ही एक काठेवाडी पहा, ही आहे 8 दात झालेली, चौथा वेत झालेला आहे. सोबत 2.5 महिन्याचे 2 पिल्ला आहेत, त्यातला हा एक बोकड देणे आहे. फक्त 2 पिल्ला आहेत, त्यामधला हा बोकड समोरचा हा देणे आहे. सोबत प्युअर काठेवाडीमध्ये आहे पिल्लू पण आणि शेळी पण. आणि एक गावरान उस्मानाबादी शेळी आहे, 6 दात झालेली, दुसऱ्या वेताला 3 महिने गाभण आहे. ही पहा समोरची. अशा या 3 शेळ्या विक्रीसाठी आहेत, प्युअर काठेवाडी 2 आणि उस्मानाबादी 1. गाव बोलेगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे 9623482079. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. 3 शेळ्या आणि एक पिल्लू असं 4 नगाचा हा पूर्ण लॉटची किंमत सांगितलेली आहे 50,000 रुपये. प्युअर क्वालिटीमध्ये 2 काठेवाडी आणि एक उस्मानाबादी, 3 शेळ्या आणि एक पिल्लू. तर नक्की संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास. पूर्ण लॉटची किंमत 50,000 रुपये सांगितलेली आहे. 2 काठेवाडी शेळ्या, एक उस्मानाबादी शेळी आणि सोबत प्युअर काठेवाडी एक पिल्लू बोकड. धन्यवाद.